सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे चारधाम यात्रेमध्ये आहोत आणि यमुनोत्री पहिल्या धामची यात्रा आपण पूर्ण केलेली आहे. यमुनोत्री धामची यात्रा पूर्ण केल्यानंतर आम्ही नेहमीप्रमाणे बारकोटला आलो आणि बारकोटला हॉटेलवरती मुक्काम केला. सगळ्यांना खूप आनंद झाला होता आणि सगळेजण खूप दमलेलेही होते की ज्या संकल्पाने निघालो त्या संकल्पामधलं पहिलं धाम आज पूर्ण झालेलं आहे. आणि मग बारकोटला राहून दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर सगळेजण उठले. थोडीशी थंडी होती, इतकं काही गार नव्हतं पण छान वाटत होतं. आणि त्याप्रमाणे 7 वाजता सगळ्यांनी आवरून चहा कॉफी वगैरे घेतली आणि नाश्ता थोडं नंतर घेऊ असं ठरवून आम्ही त्या ठिकाणून निघायचं ठरवलं. आज आम्ही उत्तर काशीमध्ये येणार होतो कारण आम्हाला पुढे Gangotri Dham ला जायचं होतं आणि आजचा आमचा प्रवास हा उत्तर काशीमध्ये होता. उत्तर काशी तसं जवळ असल्यामुळे साधारण 1-2 तासाच्या अंतरानेच आम्ही उत्तर काशीमध्ये पोहोचलो. उत्तर काशीमध्ये पोहोचल्यानंतर हॉटेलमध्ये चेक इन केलं, प्रत्येकाने आपापल्या रूम घेतल्या आणि हॉटेल खूप छान होतं. म्हणजे इथे मधुबन म्हणून आपलं हॉटेल असतं, ज्या हॉटेलमध्ये पूर्णपणे होमस्टे असा ते आहे. त्यामुळे प्रत्येक रूमच्या समोर एक छोटं गार्डन आहे, खूप छान फुलं आहेत. त्यामुळे सगळ्यांना तो खूप म्हणजे की प्रदेश आवडला आणि सगळेजण त्या मधुबन हॉटेलमध्ये रमले. त्या ठिकाणी आम्हाला गेल्या गेल्या पकोडे असे नाश्ता होता, त्यावेळी नाश्ता केला आणि मग साईड सीनमध्ये आम्ही कपिल मुनींच्या आश्रमामध्ये गेलो. चारधाम यात्रेमध्ये खास आपल्या ह्याच्यामध्ये म्हणजे ज्यावेळेला प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी रिसर्च सेंटरतर्फे माझ्याबरोबर ज्यावेळेला तुम्ही ही यात्रा करता त्यावेळेला प्रामुख्याने आम्ही कपिल मुनींच्या आश्रमामध्ये किंबहुना घेऊन जातो. म्हणजे बाकीच्या सगळ्या टूरमध्ये तुम्ही चारधाम यात्रेत गेल्यानंतर या जागेवरती पोहोचणं सहजासहजी पॉसिबल नाही, कारण इथे मुक्काम प्रत्येकाचे वेगवेगळ्या ठिकाणी असतात. आमचा मुक्कामही उत्तर काशीमध्ये असतो आणि त्यामुळे या ठिकाणी कपिल मुनींच्या आश्रमामध्ये जाता येतं. हा पूर्णपणे एरिया जो आहे तो मिलिटरीच्या ताब्यामध्ये आहे आणि मिलिटरीची स्पेशल परमिशन घेऊन आतमध्ये जाता येतं. त्याप्रमाणे आम्ही 65 जणांची स्पेशल परमिशन काढली आणि त्या ठिकाणी कपिल मुनींच्या आश्रमामध्ये गेलो. कपिल मुनींच्या साक्षात म्हणजे की पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये गेल्यानंतर इतकी सुंदर हवा आणि खरोखरी तो तुकाराम महाराजांचा अभंग आहे की भरला घनदाट हरी दिसे, तर त्याप्रमाणे घनदाट म्हणजे काय तर ते संपूर्ण भरलेलं वन की ज्याच्यामध्ये सूर्यप्रकाश पडला तर अगदी 12चे सूर्यकिरणसुद्धा पृथ्वीवर येणार नाहीत, इतकं तिथे दाट अशी झाडी आहे म्हणजे. आणि त्या झाडीच्या समोर वाहणारी भागीरथी नदी, त्या नदीचा खळखळाट जणू काही एक वेगळं स्वागत गीतच आपल्याकरता वाजत असतं. कपिल मुनींच्या आश्रमामध्ये आम्ही दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन गेलो ते भागीरथीच्या त्या तीरावरती. भागीरथीच्या तीरावरती गेल्यानंतर तो खळखळाट, ते सुंदर गार पाणी बघून प्रत्येकाला स्नानाचा मोह आवरेना आणि प्रत्येकाने त्या ठिकाणी स्नान केलं.
ते स्नान करत असताना प्रत्येकाच्या लक्षात आलं की आपण जसे वॉटरफॉलवर वगैरे जातो किंवा आपल्या गावामध्ये नदी किंवा एखाद्या रेनी पिकनिकला जात असताना जशा प्रकारे आपण एन्जॉय करतो तसं एन्जॉय करायचं कुणाच्याही मनामध्ये आलं नाही. जो तो एकमेकाला आंघोळ घालत होता आणि एक सात्विक स्नान कशा प्रकारचं असतं नदीतलं ते न शिकवता प्रत्येकजण संपन्न करत होते आणि तो आनंद सोहळा प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती दिसत होता. त्या ठिकाणी कपिल मुनींच्या आश्रमामध्ये पूर्णपणे सत्संग असतो. कशा प्रकारे कपिल मुनी त्या आश्रमामध्ये राहायचे आणि त्या आश्रमामध्ये त्यांनी काय कार्य केलंय त्या कार्याची ओळख प्रत्येकाला करून दिली. तो सत्संगसुद्धा खूप सुंदर असतो आणि त्या ठिकाणी पहिला सत्संग घडतो की चारधाम यात्रा का करायची, तुम्ही सगळेजण चारधाम यात्रा का करताय, ही नक्की मोक्षदायी यात्रा म्हणजे काय आहे, ते याच्यामधनं मोक्षाला कसं प्राप्त करून घ्यायचं, या सगळ्या बाबतीतला उहापोहा पूर्णपणे त्या ठिकाणी होतो. त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या जातात. हा सत्संग खूप महत्त्वाचा आहे. हा सत्संग ऐकल्यानंतर खरोखरी त्या चारधाम यात्रेमधली रुची आणखीन वाढायला लागते. या चारधाम यात्रेमधलं भरपूरसं असं पुण्य आहे. ज्या ठिकाणी खरोखरी आपण पोचायचा विचारसुद्धा केलेला नसतो त्या ठिकाणी आपण पोचणार असतो आणि पोचून ते दर्शन पार करून झाल्यानंतर खरोखरी असं मनामध्ये प्रश्न येतो की खरंच ही पुण्याई या जन्माची असेल का काही पाठीमागच्या जन्माची पुण्याई असेल, त्या पुण्याईच्या जोरावर मी इथे येऊन पोचलो आहे आणि माझंही दर्शन झालं आहे. परंतु ह्यापुढे हा पुण्याचा साठा जर टिकवायचा असेल तर नक्की काय करायला पाहिजे, ती यात्रा ही चारधाम यात्रा शिकवते. मग ती गोष्ट या ठिकाणी प्रामुख्याने सत्संगाच्या पद्धतीने सांगितली जाते आणि सत्संगामध्ये सांगितलं जातं की काया वाचा मने, की आज चारधाम यात्रा करत असताना मी दुसऱ्या धामाला जात असताना जणू काही स्वतःला हे वचनबद्ध करतोय की याच्यापुढे मी कायेनी म्हणजे शरीराने, वाचेनी म्हणजे बोलण्यानी आणि मनानी कुठल्याही प्रकारचं पाप करणार नाही. याच्यापुढे जे काही माझ्याकडे संचय असेल तो फक्त पुण्याचा आणि पुण्याचा असेल. आणि मग कपिल मुनींचा त्या ठिकाणी आशीर्वाद घेऊन त्या आश्रमामधनं जवळजवळ 7:45-8च्या सुमाराला आम्ही बाहेर पडलो. उत्तर काशीमध्ये कुक आमच्याबरोबर असल्यामुळे जेवण खूप सुंदर होतं. त्या दिवशी पकोड्याची भाजी होती, त्यामुळे सगळ्यांनी अगदी भरपेट जेवण घेतलं आणि उद्या दुसऱ्या धामाला जायचं म्हणून सगळ्या सूचना घेऊन सगळी तयारी उद्याची समजावून घेऊन जो तो झोपायला गेले. आता पुढचा दिवस उजाडला म्हणजे चौथा दिवस उजाडला. आज आम्ही गंगोत्रीला सगळेजण जाणार आहोत आणि मग त्याप्रमाणे सकाळी उठून सगळ्यांनी आवरलं आणि गंगेच्या दिशेने म्हणजे गंगोत्रीच्या दिशेने त्या ठिकाणी प्रस्थान ठेवलं. हा प्रवास थोडासा म्हणजे की लांबचा होता, त्यामुळे साधारण 4 तास पार केल्याच्या नंतर 4 तास पार करून एक 11, 11:15 वाजता आम्ही गंगेच्या त्या गंगोत्री म्हणजे जिथे गंगा उगम पावते त्या ठिकाणी पोचलो. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथलं वातावरण इतकं सुंदर होतं, निळभोर आकाश होतं आणि हवा इतकी सुंदर सुटलेली होती की बस ज्याने काही गंगामय्या आमचं स्वागतच करत होती. आणि इथे ज्या वेळेला गंगेच्या अगदी म्हणजे की गंगोत्रीच्या प्रवेशद्वाराशी आम्ही गेलो त्यावेळेला प्रत्येकाला आनंद झाला. आणि त्या ठिकाणी पहिल्यांदा आमचे पूर्णपणे म्हणजे की दिलेले पासेस जे होते ते पासेस प्रत्येकाचे पूर्णपणे त्या ठिकाणी स्कॅनिंग करण्यात आले आणि प्रत्येकाला टोकन दिलं गेलं. आणि मग आम्ही गंगोत्रीमध्ये आलो. आपले पुजारी त्या ठिकाणी ठरलेले असल्यामुळे त्यांनी एकत्र आम्हाला अगदी गंगेच्या तीरावरती बसवलं. त्या ठिकाणी प्रत्येकाच्या हातामध्ये गंगाजल दिलं आणि गंगाजल देऊन त्या ठिकाणी आमचा संकल्प केला, गंगोत्री दर्शनाचा संकल्प केला, चारधाम यात्रेचा संकल्प आमचा पूर्ण केला. आणि संकल्प पूर्ण करून त्या ठिकाणी या ठिकाणी गंगोत्रीला तुम्ही आल्यानंतर गंगेचे पूर्णपणे आशीर्वाद तुमच्या आयुष्यभराशी पाठीशी राहोत असे शुभ आशीर्वाद आम्हाला दिले. आम्ही सगळ्यांनी मिळून छान गंगेची आरती केली. गंगेची आरती केल्यानंतर यथाशक्ती प्रत्येकाने त्यांना दक्षिणा दिली. त्या ब्राह्मण वप्रांना सुद्धा आनंद झाला, त्यांनी सुद्धा शुभ आशीर्वाद देऊन आम्हाला गंगोत्री मातेच्या दर्शनाला आणलं. आता ज्या ठिकाणी दर्शनाला आपण येतो त्यावेळेला गंगा घाटावरती त्या ठिकाणी भागीरथ शिळा आहे. त्या भागीरथ शिळेचं दर्शन घ्यावं लागतं. ज्या भागीरथ शिळेचं दर्शन घेतल्यानंतर ती धन्यता लक्षात येते की इथे एका पायावर उभं राहून काही हजार वर्ष तप भागीरथांनी केलं. त्यावेळेला भागीरथीकरता गंगा या ठिकाणी आली. मग ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण भगवान शंकरांनी ज्या ठिकाणी जटेमध्ये गंगेला धारण केलं ती जागा म्हणजे गोमुख. आणि गोमुखवरनं देव पुढे आले आणि त्या ठिकाणी आपल्या पूर्णपणे म्हणतात तसं जटामधनं गंगेला बाहेर सोडलं, मुक्त केलं आणि गंगा त्या ठिकाणी व्हायला लागली. परंतु तिथे तिला भागीरथच म्हणतात. गंगोत्रीच्या तीरावरती जाऊन आम्ही सगळ्यांनी स्नान केलं. बर्फासारखं गार पाणी, बर्फाचंच पाणी, त्याच्यामुळे प्रचंड गार, परंतु या ठिकाणी परत कधी यायला मिळणार आहे. आणि ह्या भावनेने प्रत्येकाने त्या ठिकाणी एक एक डुबकी मारून घेतली. प्रत्येकाचं गंगा स्नान झालं, गंगेचं दर्शन झालं. हर हर गंगे नमामी गंगे अशा सगळ्या वातावरणामध्ये सगळे गंगामय झाले. सगर राजाचा इतिहास त्या ठिकाणी ऐकला की सगर राजावरती कशा प्रकारे प्रसंग आलेला होता आणि आपल्या पितरांची मुक्तता करण्याकरता भागीरथांनी त्याला वचन दिलं की नाही, मी या ठिकाणी गंगेची उपासना करीन, मी गंगेला आणीन आणि गंगा जल आपल्या संपूर्ण पितरांवरती पूर्णपणे मी शिंपडीन आणि त्यांचा सगळ्यांचा उद्धार करीन, त्यांना सगळ्यांना गती प्राप्त करून देईन, त्यांना मोक्ष प्राप्त करून देईन. चारधाम यात्रा ही मोक्षदायी यात्रा आहे. आपण ज्यावेळेला गंगेमध्ये जातो त्याच्या वेळेला गंगापूजन केल्यानंतर आपण गंगेमध्ये उभे राहतो, त्याच्या वेळेला आपण चार अर्घ्य देतो. पहिला अर्घ्य देतो ते आपल्या पितरांकरता देतो, दुसरे अर्घ्य देतो ते आपल्या मित्रपरिवाराकरता, गणगोत्रांकरता देतो, तिसरं जे आहे ते तिसरं संपूर्ण मानवजातीकरता. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये आपले शेजारी वगैरे असे कितीतरी लोक असतात ज्यांच्यानी नात्याने आपला संबंध नाही, परंतु ते आपले सगळे सोयऱ्यांसारखे आहेत, त्यांच्याकरता आपण पूर्णपणे त्या ठिकाणी अर्घ्य देतो. आणि चौथा अर्घ्य देतो ते स्वतःच्या उन्नतीकरता देतो. आम्ही सगळ्यांनी मिळून अशी चारही अर्घ्य त्या ठिकाणी दिली. आमची गंगेची यात्रा पूर्ण झाली, Gangotri Dham आमचं पूर्ण झालं. आम्ही प्रत्येकाने नेलेले झेंडे त्या ठिकाणी लावले आणि त्या पुजाऱ्यांनी ते झेंडे सगळीकडे देवीच्या बाजूला लावल्यानंतर आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला. आम्ही प्रसाद प्राप्त करून घेतला, प्रसाद झाला आणि प्रसाद झालून गंगोत्री धामची यात्रा आमची संपली. आणि आज या दिवसाला आमची 2 धामची यात्रा पूर्ण झाली. त्यामुळे प्रत्येकाला आनंद निर्माण झाला आणि नंतर परत आम्ही उत्तर काशीमध्ये परत आलो. ओम साईराम.